पुरंदरमध्ये शेतकऱ्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी काही काळ लाठीमार केला. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेच्या दरम्यान तुफान राडा झाला. अनेक शेतकरी इथे जमले होते आणि त्यांचा या ड्रोन सर्वेला तीव्र विरोध होता. त्यामुळेच परिस्थिती चिघळू नये किंवा परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला आणि यात काही शेतकरी जखमी सुद्धा झाले आहेत असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. सात गावांमधील शेतकऱ्यांचा या विमानतळाच्या ड्रोन सर्वेला विरोध आहे.
लोक आज सर्वे थांबवण्यासाठी इथं येऊन उन्हात तानात थांबलो आणि साडेचार नंतर त्यांनी सर्वे केला. ही लोकशाही का हुकुमशाही सरकारने आम्हाला सांगावं. आणि सरकार जनतेने सरकार बनवलेले, सरकारने जनता बनवलेली नाही. मग शेतकऱ्यांच्या मानगुटीवर जर सुरी खुपसून जर तुम्ही विमानतळ करत असला तर पुरंदरच्या वाघिणी पण मरायला तयार होते, हे लक्षात ठेवा. काय आणि तुम्ही ड्रोननी सर्वे केला पण आमच्या बांधाव आल्याशिवाय तुम्हाला काहीच करू शकत नाही तुम्ही. मग या बांधाव आता तुम्ही बी आणि आमची बी सरकारची वाट आहे.
तर आपण पाहतोय हा ड्रोन सर्वे पुरंदर विमानतळासंदर्भातला थांबवण्यासाठी इथले स्थानिक ग्रामस्थ शेतकरी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी ड्रोन सर्वेला विरोध केला होता आणि त्यांना पांगवण्यासाठी, जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला.
शेजारच्या गावामध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्यामुळे तिथली परिस्थिती जी आहे ती थोडीशी लोक भावनिक झाले आणि त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर हल्ला केला. ह्यामध्ये आमचे जे आहे ते चार पाच पोलीस अधिकारी आणि जवळपास वीस अंमलदार हे जखमी आहेत, त्यांना आम्ही मेडिकल करून घेतोय. त्यासोबतच पोलिसांवर हल पोलिसांच्या ज्या आहेत त्या दोन गाड्या ज्या आहेत त्यासुद्धा यांनी त्यांच्यावर दगडफेक केलेली आहे आणि ह्या अनुषंगाने आम्ही आत्तापर्यंत सहा आरोपी हे ताब्यात घेतलेले आहेत.